आता आपण ऐकणार आहात Saurabh Gogte यांच्या आवाजात Pu La Deshpande लिखित Purvarang. माझा प्रवास आणि आंतरराष्ट्रीय परिस्थितीची चिघळाचिघळ यांचा काहीतरी योगायोग असावा. काही वर्षांपूर्वी पश्चिम पाहायला निघालो तर सुवेझचा कालवा वाटेत खवळून उठला होता. आता पूर्व पाहावी असा विचार मनात आला आणि इंडोनेशियात इरियन बारताचा प्रश्न उभा राहिला. इंडोनेशिया आणि इरियन बारत या दोन्ही देशांना मी नकाशात सुद्धा कधी बोट लावले नव्हते. पण आम्ही पूर्वेचे प्रस्थान ठेवल्याचे डॉक्टर सुकार्नोच्या कानात कुणी जाऊन सांगितले कोण जाणे. त्याने लगेच इरियन बारत झालाच पाहिजे अशी आरोळी ठोकली आणि आमचा सुदूर पूर्वेचा बेत सुदूर कोपऱ्यात जाऊन पडण्याची धास्ती निर्माण झाली. बाकी मराठीतील चिघळणे हे क्रियापद हल्ली फक्त आंतरराष्ट्रीय परिस्थितीसाठी राखून ठेवण्यात आले असावे. गर्ता ही जशी फक्त अबलेसाठीच राखून ठेवण्यात आली आहे, तसे चिघळणे हे क्रियापद विशेषतः मी प्रवासाला निघालो की आंतरराष्ट्रीय परिस्थितीसाठी राखण्यात आले आहे. आंतरराष्ट्रीय परिस्थिती आणि कोकण रेल्वे हे दोन प्रश्न आता फार सुधारत चालले आहेत असे दोन मथळे वाचले की आता मी सुखाने मरतो असे बाजी प्रभूच्या चालीवर म्हणण्याची प्रस्तुत देशपांड्यांचीही फार इच्छा आहे. पण तो योग काही येत नाही. मेलं कोंबडं आगीला भीत नाही या न्यायाने मी ह्या चिघळत्या आंतरराष्ट्रीय परिस्थितीच्या बुजगावण्याला आता भीत नाही. आजवर या धमक्या खूप ऐकल्या. संहारक अस्त्रांची संहारक क्षमता जसजशी वाढायला लागलीय तस तशी माझी ही भीती कमी कमी होत जातीये. हायड्रोजन बॉम्बच्या उदजनध्वम या मराठी नावाला मी जितका भीतो तितका त्या बॉम्ब हल्ल्याला भीत नाही. त्यामुळे आंतरराष्ट्रीय प्रश्नाचे काय वाटेल ते हो, आपण ठरल्या दिवशी पूर्वेला जाणाऱ्या जहाजात पाय ठेवणारच असा निश्चय करून मी बांधाबांधी सुरू केली. माझी तयारी चालू असताना पृथ्वीप्रमाणे आकाशातही एक कट चालला होता. अष्टग्रही नावाचे एक प्रकरण शिजत होते आणि माझी बोट तर नेमकी संक्रांतीच्याच दिवशी सुटणार होती. त्या दिवशी तर आकाशस्थ मंडळाच्या कार्यकारिणीचे ठराव पास होऊन वादळे, रोगराया, भूकंप, लढाया, अपघात वगैरे विषयांसंबंधी निश्चित कार्याची रूपरेषा आखण्यात येऊन प्रत्यक्ष कार्याला सुरुवात होणार होती. पण दिल्लीच्या सरकारी वातावरणात मी काही वर्षे घालवल्यामुळे सात आठ लोकांची कमिटी काही कार्य करू शकते यावर माझा विश्वासच नव्हता.
त्यातून मंगळ, शनी वगैरे डाव्या बाजूचे पुढारी, बुध, गुरु वगैरे उजव्या गटाचे सज्जन, शुक्र, चंद्र यांसारखी शौकीन श्रीमंत स्वतंत्र पार्टी, रवीसारखा स्वप्रकाशी इसम आणि नेपच्यून, हर्षल वगैरे वर्गीकृत जमातीचे पुढारी एकत्र येऊन कोणताही निर्णय एका बैठकीत घेतील हे अशक्य होतं. त्यामुळे अष्टग्रहीच्या भीतीपासून मी सर्वस्वी मुक्त होतो. यंदा कशाला बुवा जाता असली शंका काढणारे मित्र आम्हाला नामोहरम करायचा आटोकाट प्रयत्न करीत होते, पण माझ्या स्वभावातली गोम माझ्या या मित्रांना अजूनही कळली नाही. मी सामाजिक संकटांना भीत नाही. मला स्वतःला सर्दी झाली की मी हैराण होतो, पण फ्ल्यूची साथ आली की माझ्या भीतीला मुंबई शहराच्या चाळीस लाख लोकसंख्येचा भाग जातो आणि माझ्या वाट्याला एक चाळीस लक्षांश भीती उरते. ती मी सहज पेलू शकतो. स्वातंत्र्याच्या चळवळीत मी एकट्याने जाऊन बॉम्ब टाकला नसता, पण शिवाजी पार्कवरून तीस चाळीस हजार लोक गणपती बुडवायला निघतात तसे बॉम्ब उडवायला निघाले असते तर त्या मिरवणुकीत मी उत्साहाने गेलो असतो. थोडक्यात म्हणजे माझे मन हे चार चौघांसारखे सामाजिक आहे. सुधारणा आणि रोग हे वैयक्तिक पातळीवर मला भेडसावतात, पण त्यांनी एक सामाजिक पातळी गाठली की मला बळ येते. त्यामुळे अष्टग्रहांनी टाकलेला जागतिक विध्वंसाचा चॅलेंज मी जगाच्या लोकसंख्येने भागला आणि प्रवासाची तयारी जारी ठेवली आणि शेवटी त्या अष्टग्रहांनी देखील आजवरची हुकुमशाही सोडून लोकशाहीचा अवलंब केल्याबरोबर त्यांच्याही कार्यक्षमतेला आठांनी भाग गेला आणि कार्य फिसकटले. काही ग्रह नेमके गैरहजर राहिले, काही उशिरा आले. सरकारी कमिट्यात सुद्धा केवळ प्रवास खर्च आणि दैनिक भत्ता गोळा करायला चांगली मातब्बर मंडळी उशिरा येतात हे मी स्वतः पाहिले होते. त्यामुळे इथेही हे उच्च पदस्थ हेच करणार याची मला खात्री होती. ग्रहांच्या बाबतीतही आपला पूर्वग्रह खरा होऊ शकतो याचा मला किरकोळ आनंद झाला.
Sample complete. Ready to continue?